नमस्कार, मी शर्वरी. एकूण आपण पाहतोय की सांगली लोकसभा मतदारसंघात कशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत. एकीकडं सिटिंग खासदार संजय पाटील, दुसरीकडं वसंतदादाचे नातू विशाल पाटील आणि तिसरीकडे सर्वसामान्यांचे बहुजन नेते गोपिचंद पडळकर हे आक्रमकपणे आपले विचार घेऊन या ठिकाणी लोकसभेच्या सांगली लोकसभेच्या मतदारसंघात यांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकले. आणि एकूणच ज्या पद्धतीनं आपण पाहतोय गोपिचंद पडळकर यांच्यावरती आरोप केले जातात, त्यांचे फोटो व्हायरल केले जातात. त्याबाबत आजच जाहीर सभेत गोपिचंद पडळकर यांनी सांगितलं की नेमकी वास्तवता काय आहे आणि कसे आहे, पाहूया हा स्पेशल.
अरे मी पहिली आणि चौथीत असताना चड्डी घालत होतो, आता पॅन्ट घालतोय, उद्या धोतर घालीन, काही होऊ शकतं. तुम्ही घातली का नाही चड्डी शाळेत असताना? आता पॅन्ट घातल्या, उद्या धोतर घालचाल. चेंज होत राहतो, बदल होत राहतो, परिवर्तन संसार का नियम है, है का नाही? काँग्रेसने डमी उमेदवार दिला. विशाल पाटील तसा डमीच आहे म्हणा. कोण कोण काम करणार, कोण काम करत नाहीत. सगळे जिल्ह्यातली सगळी लोक मला कॉन्टॅक्ट करतात, मी नावं सांगत नाही. त्यांना आमदार व्हायचंय का नाही परत? वार असा असलेल्या विशाल पाटलांना मला सांगायचं आहे, माझे फोटो त्यांनी व्हायरल केले विशाल पाटलांनी, आणि माझ्या बरोबर एक संघ माणूस फिरतोय त्यांनी दोघांनी, मला माहित होतं. अरे मग काय फोटो व्हायरल केले तर काय माझं घर उठतं, काय होतं? मी काय कोणाच्या मसराचा गडी वाटलो का तुम्हाला?